जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये सात हजार पाचशे पदे हे मुंबई सोडून येणार आहे आणि बाराशे पदे हे मुंबईसाठी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि एकूण जाहिरात ही नेमकी किती मार्कची येणार आहे आणि खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की सर लगेचच भरती कशी काय निघणार आणि खरंच भरती येणार काय आणि जाहिरात पडेल काय? तर तुम्हाला आपण सर्व काही सत्यता सांगणारा विद्यार्थी मित्रांनो. आणि जाहिरात पडेल तर नेमकी केव्हापर्यंत पडू शकते, ग्राउंडसाठी तुम्हाला किती वेळ मिळू शकतो, नेमकं ग्राउंड केव्हा चालू होईल आणि तुमची लेखी परीक्षा केव्हा होऊ शकते. कारण की सध्याची जी भरती आहे ते संपत आलेली आहे, फक्त मुंबईचं ग्राउंड सुरू आहे आणि तिथलं कारागृहाचं नंतर बाकी आहे आणि कारागृह पुणेचं बाकी आहे. बाकी सर्व भरती ही जवळपास नव्याण्णव टक्के उर्वरित जे जिल्हे आहे त्यांच्या झालेले आहे. काही ठिकाणी नियुक्तीपत्रसुद्धा देण्यात आलेले आहे. तर सर्वात मोठी विद्यार्थ्यांचे जे म्हणणे आहे की सर लगेचच भरती निघणे शक्य आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला सुरुवातीपासून आपण सांगत आहे, जे विद्यार्थी आपल्याला सुरुवातीपासून फॉलो करत आहेत ना त्यांचा नक्कीच या भरतीमध्ये फायदा झाला असेल. कारण की त्यांना आपण सांगत होतो, मे महिन्यापासून ओरडू ओरडू सांगत होतो की तुमचं ग्राउंड हे जूनपासून सुरू होईल, जूनपासून सुरू होईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सिरियसली ऐकलं त्यांच्या अंगावर आज वर्दी चढलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनपर्यंत आपल्यावर विश्वास नसेल तर तुम्ही इथेच व्हिडिओ स्किप करू शकता आणि आपल्या जे मनात वाटते ते करू शकता. पण ज्यांना आपल्यावर विश्वास आहे ते विद्यार्थी आपलं नक्कीच ऐकत असते आणि त्यांना फायदासुद्धा झालेला आहे. तर बघा, भरतीची जाहिरात येणार काय? तर विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के जाहिरात येणार आहे. ही भरतीची जाहिरात केव्हा येईल? तर बघा, आचारसंहिता लागण्याच्या कमीत कमी आठ ते दहा किंवा पंधरा दिवसाआधी ही जाहिरात पडणार आहे. शक्य झालंच तर सप्टेंबरच्या शेवटी शेवटी किंवा ऑक्टोंबरच्या फर्स्ट वीकमध्ये तुम्हाला जाहिरात पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर सर्वांनी एक बाब लक्षात ठेवायचा आहे, कारण की भरती आणि इलेक्शन हे सर्वांनाच माहिती आहे की काय कनेक्शन असतं. तर हे जे साडेसात हजार पदं आहे यामध्ये वाढसुद्धा होऊ शकते. मुंबईचे जे बाराशे पदे आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते आणि एकूण जे भरती आहे त्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. कारण की गृहमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं की नऊ हजार पदे भरणार, तर फक्त त्यामध्ये काउंटिंग कोणतं झालं आहे, माझ्या मते, माझं जो वैयक्तिक मत आहे ते फक्त पोलीस शिपाई हे पदं काउंट झालेले आहे. त्यामध्ये एस आर पी एफ किती भरणार आणि चालक किती भरणार याकडे जर लक्ष दिलं तर बघा, माझा जो अंदाज आहे नऊ हजार प्लस जवळपास अकराशे ते बाराशे पदे ही चालकचे भरले जातील आणि जवळपास हजार किंवा बाराशे पदे ही एस आर पी एफमध्ये भरली जातील, कारण की सर्वच गटामध्ये भरती नाही राहणार, पुढच्या जे भरती राहील, पण जवळपास हजार पदे तुम्हाला पाहायला मिळू शकतात. तर बघा, ही नऊ हजार आणि ही दोन हजार म्हणजे जवळपास अकरा ते दहा हजार किंवा तुम्हाला साडे अकरा हजारची भरती पाहायला मिळू शकते. आणि इतकी भरती जर निघाली तर तुम्हाला भरपूर असा फायदा होणार आहे. आणि यामध्ये जर मुंबईचे चालक जर त्यांनी जवळपास सात आठशे जागा जर काढल्या तर जवळपास ही भरती तुमची हा अकरा हजारच्या प्लस तुम्हाला पाहायला मिळू शकते किंवा बारा हजारसुद्धा पाहायला मिळू शकते. ठीक आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की दरवर्षी रिटायरमेंट होत असतात आणि जवळपास खूप काही विद्यार्थी चांगल्या डिपार्टमेंटमध्ये जर लागले, यावर्षीच्या भरतीचे जे सात हजार शहात्तरमध्ये जे विद्यार्थी भरती झालेले आहे आणि सध्या ट्रेनिंग सुरू आहे, त्यांचे जर चांगल्या डिपार्टमेंटमध्ये जर सिलेक्शन झालं तर ते सुद्धा सोडून जात असतात. काही एक दोन वर्ष आधी लागले जे त्यांचं चांगलं डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट पी एस आय वगैरे किंवा एखादी क्लास वन किंवा class two officer group B अशी नोकरीमध्ये जर त्यांचं सिलेक्शन झालं तर ते सुद्धा सोडून जात असतात आणि त्यांच्यासुद्धा जागा या रिक्त होत असतात. तर भरती ही जवळपास दहा हजार प्लसच येण्याची शक्यता आहे. आता बघा, भरतीची जाहिरात खरंच येणार का? तर विद्यार्थी मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतो आहे की जाहिरात येणार आहे.